Hingoli शहरातील गांधी चौक येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून हिंदी भाषा सक्तीच्या अत्यादेशाविरुद्ध अत्यादेशाची होळी करण्यात आली. यासोबतच भाजपचे आमदार बबन लोणीकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबाबत जोडे मारो आंदोलनही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने जिल्हा प्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, वसीम देशमुख, परमेश्वर मांडगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तुम्ही बघितलं असेल ते महाराष्ट्रामध्ये जे हे जे सरकार आहे, ते फडणवीस सरकार आहे, जे आज तुम्ही बघितलं असेल यांनी त्या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये यानं चालू केलेलं आहे. आता बघितलं तर नवीनच याने एक मुद्दा काढला, परंपरेनं किती वर्षाचं हे शतक होत असतील ती हिंदी भाषेची सक्ती केल्या जात नव्हती. पण आज तुम्ही बघितलं असेल लहान लहान मुलं पहिली ते पाचवीपर्यंत त्या मुलावर काय दडपण येईल, तर त्यांच्यावर जर हिंदी भाषिक आता हिंदी भाषा जर लादल्या गेली तर त्यांच्यावर दडपण आल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही बघितलं असेल अभ्यासाचा एवढा मोठा बोजा एखाद्या पोराच्या बॅग बघितलं असेल, त्याच्या पाठीवर बॅग बघितलं असेल तर पुस्तकाचा एवढं मोठं ओझं त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यावर असते. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही या सरकारचा निषेध करतो. याच्यासाठीच आम्ही आज ही GRची होळी जाळलेली आहे. यांनी हे जे GR काढला हे लवकर मागे घेऊन जे सक्तीची हिंदी भाषा केलेली आहे पहिली ते पाचवीपर्यंत ही कॅन्सल करावी. आणि लोणीकरानं तुमच्या माझ्यासाठी जे शेतकऱ्याविषयी जे वाईट शब्द वापरलेले आहेत की तुमच्या बापाला आम्ही पैसे देतो, तुमच्या बहिणीला आम्ही पैसे देतो, जे का तुम्ही खाता ते आमच्या पैशातून खाता, याच्या का बापाच्या घरचा पैसा आहे का, या गोष्टीचा आम्ही लोणीकरचा निषेध करतो. आणि जर लोणीकर ज्यावेळेस हिंगोलीमध्ये येईल त्याला चापकानं आम्ही सर्व शिवसैनिक शेतकरी बांधव आणल्याशिवाय राहणार नाही.
या हिंदी धार्जिण्या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी GRची होळी केलेली आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर हिंदी लादू देणार नाही आणि हिंदी लादण्याचा जे प्रयत्न करेल त्याचे सर्वस्वी परिणाम फडणवीस सरकारला भोगावे लागतील. आज आम्ही GRची होळी केली, निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये या लोकांची होळी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण की परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्र हा मराठी मनाचा आहे, मराठी माणसाचा आहे. मराठीवर आम्ही हिंदीची सक्ती चालू देणार नाही म्हणजे देणारच नाही. आज शांततेच्या यानं आंदोलन केलंय. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर GR रद्द केला नाही तर निश्चितच याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटतील. वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू, वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरू, वेळ प्रसंगी जेलमध्ये जाऊ, पण निश्चितच आम्ही या ठिकाणी हिंदी सक्तीची होऊ देणार नाही म्हणजे नाही.